राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आलेलो आहे वॉटरमेलनच्या प्लॉटमध्ये, म्हणजे कलिंगडाच्या या प्लॉटमध्ये. या कलिंगडाचा मागे मी एक व्हिडिओ तुम्हाला टाकला होता. आपण आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला मेजर सगळ्याच आपल्या ज्या कलिंगडावरती येणाऱ्या समस्या आहे, या सगळ्याच समस्या आपल्याला या प्लॉटवरती दिसत आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. चांगल्या प्लॉटवरती तर नेहमीच आपण सगळे व्हिडिओ बनवत असतो, परंतु आपल्याला शेतकऱ्यांना कोणकोणती अडचण येते किंवा आपल्या प्लॉटवरती कोणकोणत्या समस्या येऊ शकतात, यामुळे हा व्हिडिओ आपण कलिंगडाच्या समस्या आलेल्या प्लॉटवरती हा व्हिडिओ घेत आहोत. सुरुवातीला तर प्रथम म्हणजे शेतकऱ्यांना ध्यान न दिल्यामुळे <clears throat> आपल्या प्लॉटची परिस्थिती ही सगळ्यात खराब झालेली आहे. कारण की इथं मल्चिंगचा वापर केला असूनसुद्धा आपण वारंवार गवत न काढल्यामुळे आपण माझ्या मागे बघू शकता पूर्णपणे पूर्ण प्लॉटमध्ये गवताचं प्रमाण हे फार वाढलेलं आहे. यामुळे झालं काय की रस शोषक ज्या किडी आहे यांचा प्रादुर्भाव अत्यंत आपल्या वेलीवरती झालेला आहे. यामुळे आपल्याला वेलीवरती थ्रिप्स, मावा, तुडतुडा, व्हायरस यासारखे पूर्णपणे रोग आपल्याला वेलीवरती बघायला भेटत आहे. व तसेच रोपाची जी साईज किंवा हाईट येणार होती तर ती पूर्णपणे ग्रोथ पूर्णपणे स्टॉप झाली रस शोषक किडीमुळे. यामुळे आपण मल्चिंगसुद्धा आथरली तरी आपल्याला प्लॉटवरती योग्य वेळी येऊन योग्य ती तपासणी करून आपल्याला नक्कीच गवत आणि याचं नियोजन हे चांगलं करणं आवश्यक असतं. असं नसतं की एकदा लावून दिलं म्हणजे प्लॉटवरती येऊन बघायचं नाही. आपल्याला वारंवार त्या प्लॉटवरती जाऊन काम करावं लागतं, तेव्हा शेतीतून उत्पन्न हे भेटत असतं. आपण बघू शकता माझ्या हातामध्ये काही कलिंगडाला सुंदररित्या साईज आलेली, परंतु काही कलिंगडांचे फार बेकार हाल हे झालेले आहे. आपण योग्य नियोजन न केल्यामुळे आपण बघू शकता काही फळमाशीचा अटॅक, तसेच फळांमध्ये आळाई आणि फळांची साईज कमी राहणं, तसेच फळांचा आकार अवाढव्य होणं आणि जी आपली शिरा आहे याच्या ते पूर्णपणे शिरासुद्धा वेलीच्या फाटलेल्या आहे. हे कशामुळे झाले तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचे सर्व कारणं आणि आपल्या कलिंगडावरती येणाऱ्या मेजर समस्या याचे समाधान या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत आपण सुरुवातीला माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्कीच नोंदवत चला. सर्वात सुरुवातीला आपण जेव्हा कलिंगड लावत असतो यामध्ये आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त दिसत असतो. इकडं शेतकरी आपण ज्या गंगापूर रिजनमध्ये आहोत इथे डायरेक्ट आपल्याला बी लावण्याची ही पद्धत आहे. पण बी लावल्यामुळे आपल्याला आपला प्लॉट हा 21 दिवस मागे चालतो, कारण की आपण जे रोपे लावणार असो ते रोपं आपले सशक्त असतात, त्यामुळे आपण रोपं लावले की लगेच आपल्या प्लॉटला वाढ ही सुरुवात होते. पण आपण बी लावलं की बीपासून उगवणीपासून आपल्या प्लॉटवर समस्या येणं ह्या सुरुवात होत असतात.
सुरुवातीला मावा तुडतुडा दिसल्यानंतर आपण त्याला कंट्रोल न केल्यामुळे नंतर जी परिस्थिती प्लॉटची होती ती बिकट परिस्थिती होती. आपण या प्लॉटवरती बघू शकता, पूर्णपणे व्हायरसने हा प्लॉट घेरून घेतलेला आहे. व्हायरस हा कशामुळे वाढतो तर जी पांढरी माशी आहे आपली पांढरी माशी आणि यामुळे आपल्याला व्हायरसची ही जी वाढती समस्या ही जास्त बघायला भेटते. तसेच हा जो थ्रिप्स आहे पूर्णपणे पानांना चाटून घेतलेला आहे थ्रिप्सने, पूर्णपणे जे पानं आहे हे गडद झालेले आहे, पानात हिरवेगार पाना राहिलेलाच नाही. त्यामुळे थ्रिप्सचं नियोजन योग्य त्या टायमावर न केल्यामुळे आपल्याला प्लॉटची बेकार परिस्थिती ही बघायला भेटते. व तसेच जे वॉटर सोल्युबलचे जे नियोजन आहे ते व्यवस्थित नसल्यामुळे आपण प्लॉटची स्थिती बघू शकता, अति गंभीर रूपात हा प्लॉट गेलेला आहे. आपण सुरुवातीला ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये थ्रिप्स येतो त्यावेळेस आपण सुरुवातीला पिवळे चिकट सापळे एकरी 10 याप्रमाणे पिवळे चिकट सापळे लावायला हवे आपल्याला. यामुळे थ्रिप्स नियंत्रण हे बघायला भेटतं. जे निळे चिकट सापळे यामुळे आपल्याला थ्रिप्स नियोजन हे चांगलं बघायला भेटते. त्यानंतर जे पिवळे चिकट सापळे ती 15 ते 20 लावावे, यामुळे आपल्याला पांढरी माशी हे ते चांगल्या योग्य पद्धतीने नियोजन हे बघायला भेटते. या प्लॉटमध्ये कोणताही सापळा लावलेला नाही, फक्त हा फळमाशीचा सापळा लावलेला आहे. त्यामध्ये सुद्धा भरपूर फळमाशा या आकर्षित झालेल्या आहे, परंतु ते वारंवार बदल न केल्यामुळे आपल्या फळांना फळमाशीने अत्यंत भयानक परिस्थिती फळमाशीने करून टाकलेली आहे. यामुळे आपल्याला योग्य त्या टायमाला योग्य ते नियोजन करणं अत्यंत आवश्यक असते. आपल्याला सुरुवातीला व्हायरससाठी आपण वेगवेगळे औषधं घेणंही आवश्यक असतं. आपल्याला जेव्हा सेटिंगमध्ये आपला पिरियड असतो त्यावेळेस आपल्याला मधुमाशीची काळजी घेणं आणि तसेच आपला प्लॉट सेटिंग करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचे असते. त्यामध्ये आपण बायोमधील काही औषधं घेऊ शकतो. त्यामध्ये बायो 303 R झालं, दक्ष झालं, यासारखे औषधं आपण थ्रिप्स किंवा व्हायरस नियोजनासाठी घेत असतो. नंतर हे आपल्याला याच्या बाहेर गेलं लिमिटच्या, त्यानंतर आपल्याला इमिडाक्लोप्रिड तसेच फेप्रोनिल, थायमेथॉक्झॉन यासारख्या घटकांचा वापरसुद्धा आपल्याला करावा लागतो, कारण की प्लॉट हा आपल्या हाताच्या बाहेर जातो. त्यामुळे सुद्धा आपल्याला जे रासायनिक कीटकनाशक आहे यांचा वापर करणं अत्यंत आवश्यक असतं. आपण या बागेत बघू शकता, आता या बागेत फेप्रोनिल घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपण सुरुवातीलाच योग्य ते नियोजन केल्यामुळे आपल्याला नंतर हा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे आता या प्लॉटला जंप नावाचं औषध देणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, कारण की रस शोषक किडी पूर्णपणे आपल्या पानातलं रस शोषून घेता आणि जी वेलीची वाढ आहे पूर्णपणे खुंटते. त्यामुळे होणारी जी सेटिंग आहे आपण बघू शकता, हे फ्लावर पूर्णपणे कोणत्याच कामाचं नाही. हे जे फळ सेट होणार आहे याला पण साईज येणार नाही, कारण की या वेलीतच ताकद राहिली नाही, पूर्णपणे व्हायरसने हे वेल हे पूर्णपणे वेढलेली आहे. सुरुवातीला या व्हायरसला नियंत्रणासाठी आपण नीम ऑइल यासारख्या घटकांचा वापर करू शकत होतो, पण लवकर न केल्या गेल्यामुळे आता आपण व्हायरसला नियंत्रित करणे हे अवघड होत चालतं. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर व्हायरस नियंत्रण करणे हे अत्यंत आवश्यक असते. नंतर आपला की फळात आपल्या आळाईसुद्धा बघायला भेटते. आपल्याला आळाईसाठी आपण कोराजन, वायगो, डेलिगेट यासारख्या घटकांचा वापर नक्कीच आळी नियंत्रणासाठी करावा, कारण की प्लॉटवर एक समस्या आली की दुसरी समस्या ही येत चालते. त्यामुळे आता शिरांची क्रॅकिंगसुद्धा बघायला भेटते. कॅल्शियम बोरॉन टायमावर न गेल्यामुळे व तसेच आपलं वॉटर सोल्युबलचे जे ग्रेडचं आपण खालून जे देत असतो डोसं, ते व्यवस्थित न दिल्यामुळे आपल्याला हे हाल बघायला भेटत आहे. आपण आता वेलीला 4-4, 5-5 फळं हे सेट झालेले आहे. ही मेलोडी व्हरायटी सेटिंग अत्यंत भारी होते, परंतु नियोजन चांगलं न केल्यामुळे आपल्याला व्हायरसचा प्रॉब्लेम हा बघायला भेटतो आहे. तसेच वातावरणातील बदल, वातावरणात अचानक थंडावा व उष्णता येणे यामुळे सुद्धा आपल्याला वेलींवरती जास्तीत जास्त अटॅक हा बघायला भेटतो. यामुळे आपल्याला पाण्याचे नियोजन हे चांगल्या रीतीने करणे आवश्यक असते आणि त्यासोबतच आपल्याला वॉटर सोल्युबलचे जे ग्रेड आहे 1919पासून सुरुवात करून 1448, 1340 13, 13-045, नंतर 05234 आणि 0050. आता या स्थितीत आपण बघताय कलिंगडाला पूर्णपणे साईज येते. आता आपल्याला पोटॅशची आवश्यकता होती, परंतु प्लॉट हा व्हायरसने घेरल्यामुळे आपल्याला व्हायरसला लवकरात लवकर नियंत्रित करणे हे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे आपण फळाच्या साईजकडे लक्ष न देता डायरेक्ट व्हायरसवरती लक्ष देतो. यामुळे आपल्याला जी फळाची साईज आहे यामुळे तुटवडा निर्माण होतो. यामुळे आपल्या प्लॉटमध्ये जेव्हा का सुरुवातीला आपल्याला कोणतंही डिसीज बघायला भेटतं त्यावेळेला लवकरात लवकर त्याचं निदान हे आपल्याला करणे आवश्यक असते. आणि कोणत्याही गोष्टीचं आल्याच्या नंतर निदान केल्यापरता म्हणजे प्रिव्हेंटिव्ह काम केलं तर नक्कीच आपल्याला सुंदर रिझल्ट हे बघायला भेटतं. हे निळे सापळे आपण थ्रिपसाठी लावू शकतो, तसेच पिवळे सापळे हे पांढरी माशीसाठी लावू शकतो. आणि हे माझ्या मागं बघताय आपण फळमाशीसाठी फेरोमोन ट्रॅप याचा वापर आपण नक्कीच कलिंगडा प्लॉटमध्ये करावा. कलिंगड कमी दिवसाचा प्लॉट पीक असलं तरी आपल्याला योग्यरित्या योग्य ते टाईम आणि नियोजन करणे हे अत्यंत आवश्यक असते. अन्यथा आपल्याला आर्थिक नुकसान हे जास्त होऊ शकते, कारण की आपण सुरुवातीला खर्च तर लावूनच देतो, पण नंतर हा कॉस्ट निघणंही फार अवघड होऊन जाते. यामुळे आपण सुरुवातीपासून प्लॉट फ्रेश ठेवावा आणि नक्कीच आपल्याला उत्पन्नही चांगले बघायला भेटेल. आता मी तुम्हाला शेवटी सांगतो की आपले जर सेटिंग झालेले प्लॉट असतील त्यामध्ये आपण 0050 म्हणजे पोटॅशचा वापर करून व तसेच फ्रूट क्रॅकिंगपासून वाचण्यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेट व तसेच बोरॉन या घटकांचा वापर करून नक्कीच आपल्या कलिंगड प्लॉटला योग्य तरी दिशेने घेऊन जायचं आहे आणि लवकरात लवकर मार्केटमध्ये माल आणून योग्य ते बाजारभाव आपल्याला घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली नक्कीच प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कोणतेही रोग येण्याच्या आधी आपण नियोजन करणे अत्यंत आवश्यक असते. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढे सांगितले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. आभारी.